नमस्कार मित्रांनो, गेल्या दोन चार दिवसापूर्वी मी आनंद ॲग्रोचा डॉक्टर बॅक्टोज बॅक्टो किटवर एक व्हिडिओ बनवला होता. हेच प्रोडक्ट इथे. तर मी नुसता त्याचा व्हिडिओ नव्हता बनवला, तर मी स्वतः इथे घेतलं होतं आणि आपल्या शेतात वापरलं होतं. तर शेतीला लागणारे जे असे प्रमुख चार पाच मूलद्रव्ये ते सर्व या प्रोडक्टमध्ये त्यांनी ॲड केले आणि त्याचे रिझल्ट एकदम चांगल्या प्रकारे आले. म्हणजे जसं की आपल्या शेतीला म्हणजे पिकाला फुटव्याची गरज असते, तर ती फुटवा पण यातून चांगल्या प्रकारे मिळतोय. झाडं पावसाळ्यात डम्पिंग होता, तर ते डम्पिंगचं प्रमाण पूर्णपणे कमी झालं. आणि जे आपण याच्या आधी शेतात जे सोडलंय आपण मूलद्रव्य एन पी के, तर ते लवकर झाड त्याला अपटेक करतं, ते लवकर लगेच त्याचे रिझल्ट येतात. तर खऱ्या अर्थाने हे प्रोडक्ट खरंच ट्रस्टेड आहे आणि एकदम विश्वासू आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. मी स्वतः ट्राय केलंय आणि त्याचे रिझल्ट खूप चांगल्या प्रकारे, फुल संख्या वगैरे वगैरे आणि खूप सारे रिझल्ट आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा. धन्यवाद.